मेहेर बाबा यांचा एकशे एकतीसवा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी दरवर्षीप्रमाणे पंचवीस फेब्रुवारी मेहेर बाबा यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्त मेहेर गीत गायन, सत्संग, भजन व आरती प्रार्थना करण्यात आली. दुपारी दोन ते पाच पर्यंत भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक जणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम अवतार मेहेर बाबा केंद्र, बोंढार नेरलीजवळ मेहेरवासी केरबा वड्डे यांनी दिलेल्या जागेत संपन्न झाला.
मी मेहरप्रेमी राजेंद्र बनशीराव शिंदे, नांदेडला राहतो. आणि विशेष म्हणजे आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवपासून पंच्याण्णव शहाण्णवपासून बाबा प्रेमी आहोत. आणि हे जे केंद्र आहे, या केंद्राला आमचे बोंडार रहिवासी केरबाजी वड्डे यांनी अकरा गुंठे जमीन या ठिकाणी दिलेली आहे. आणि ह्या जागेमध्ये त्या दानशूर व्यक्तीने जमीन दिली, त्या त्यामुळे या ठिकाणी केंद्र बाबाचं अवतार बाबाचं केंद्र स्थापन झालेलं आहे. अवतार मेहर बाबाची जी पॉवरफुल समाधी आहे ती अहमदनगर जिल्ह्यामध्ये अहमदनगरपासून एक वीस किलोमीटर अंतरावर मेहराबाद म्हणून आहे, त्या ठिकाणी बाबाची समाधी आहे. त्यांचे लाखो फॉलोअर्स पूर्ण जगामधून आहेत. विशेष म्हणजे मेहर बाबांनी दहा जुलै एकोणीसशे पंचवीसपासून मौन स्टार्ट केलं. टोटल त्यांनी चौवेचाळीस वर्ष बाबांनी मौन केलेलं आहे. बाबाचा मेहरबाबाचा जन्म आहे अठराशे चौऱ्याण्णवमध्ये बाबाचा जन्म झाला. त्याच्यानंतर बाबांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तरला बाबांनी देह सोडला. सगळ्यात महत्त्वाचा टाईम म्हणजे बाबांनी जो देह सोडला दुपारी बारा वाजता, एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तरला दुपारी बारा वाजता बाबांनी देह सोडला. त्यावेळेस पूर्ण जगामध्ये बाबाचे जेवढे फॉलोअर्स आहेत, मेहरप्रेमी आहेत, ते दुपारी बारा ते सव्वा बारापर्यंत पिन ड्रॉप सायलेन्स मौन पाळतात. असं या ठिकाणी आपल्याला हे जे मेहरबाबाचं आपल्या नांदेडमध्ये देखील भरपूर बाबा प्रेमी आहेत. विशेष म्हणजे हे सेंटर स्थापन करण्यामागे मेहरवासी झालेले आमचे रमेश पवार सर, त्यांनी एकट्याने गळ्यामध्ये शबनम अटकून पूर्ण नांदेडमध्ये त्यांनी बाबा प्रेमींना जवळ केलं आणि त्यांना जे साथ मिळाली इथले बोंडारचे माजी सरपंच केरबाजी वड्डे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी अकरा गुंठे बाबा बाबांच्या केंद्रासाठी जागा दिलेली आहे. आता आमच्या सर्वांचं मानस आहे हे केंद्र चांगल्या पद्धतीनं स्थापन झालं पाहिजे आणि या ठिकाणी पॉवरफुल बाबाचं एक केंद्र झालं पाहिजे अशी आमची सर्व बाबा प्रेमीची आमची इच्छा आहे. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे बैजूसेठ जिल्हा जे आहेत दरवर्षी या ठिकाणी बा बाबाच्या जन्मदिवसानिमित्त अन्नदान करतात. हे केसरीयार जिल्ह्याचे बंधू आहेत, ते सुद्धा खूप वर्षापासून बाबा प्रेमी आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी आमचं हे केंद्र पुढं जाणार आहे.
आज काय काय कार्यक्रम?
आज सकाळी पाच वाजता सकाळी बाबाचा जो जन्माचा टाइम पाच वाजता सर्व बाबाप्रेमी या ठिकाणी एकत्र जमले. बाबाची प्रेयर, आरती, मौन, मेहर चालिसा इत्यादी कार्यक्रम सकाळी घेण्यात आले. त्या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं, बाबाची धुनी तयार करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आता हा अकरा ते दोन वाजेपर्यंत बाबाच्या सत्संगाचा कार्यक्रम आहे आणि दोन वाजेच्या नंतर या ठिकाणी बाबाच्या महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
जे हे ट्रस्ट उभा केले, वड्डे यांनी जागा दिली, त्याबद्दल धन्यवाद त्यांना. आणि इथून जे पूर्ण प्रोग्राम्स होतील, जे होतील, ट्रस्ट जे निवडल्या जातील, त्याच्यासाठी सहभागी सगळ्यांनी प्रेमाने व्हावे हीच इच्छा आहे आणि हे बाबाचं कार्य पुढे चालत राहावं हेच आमची इच्छा आहे. बाकी काही आमची अपेक्षित नाहीये कोणाकडूनही. ज्यांना जे करायचं असेल इथे, त्यांनी सगळ्यांनी इथे प्रेमाने येऊन ह्या गोष्टी करायला पाहिजेत. जय मेहेर बाबा.
हर साल है भंडारा करते ये करते, तो इससे मुझे आनंद मिलता है और सब लोगों को जास्ती से जास्ती आराम करता हूँ भंडारा.